बरोबर आंबा आणि खाली सगळं त्याचा जागेवर आंबा राहतो तळाबरोबर झाड, त्यामुळं तो तोटा होतो.
हं, हं, हं.
ते त्यासाठी हाईट देणं गरजेचं आहे बांधावरच्या.
हाईट. हं.
आणि घन लागवड पद्धतीचा काय विषय ना, ते उचलून थोडा घेऊन छाटिंग छाटणी बिटणी केली पाहिजे.
कटिंग केली हं,
हां, आता तर माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हं.
मोबाईल नंबर 9970741380. ज्यांना कोणाला काय माहिती पाहिजे असेल बाबा काय आंब्याविषयी किंवा डाळिंब पिकाविषयी, तर त्यांनी फोन केला तरी चालते, त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळेल.
नमस्कार मित्रांनो, महासंवाद मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी या गावामध्ये आहे. आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत जालिंदर धडस यांच्या आंब्याच्या बागेमध्ये आहे आणि सध्या आंब्याचा सीझन जोरात सुरू आहे. त्यांची वेगवेगळ्या प्रकारचे आंब्याची झाडं आहेत, केशर आणि इतर 2-3 प्रकारचे. त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधूया. नाना, काय सांगचाल, आंब्याचा सीझन कसा सुरू आहे यंदा आणि तुमच्याकडे किती झाड आहेत?
माझ्याकडं टोटल सगळी मिळून 110 झाडं आहेत आंब्याची आणि सर्व लागवड ही बांधावरती आहे आपली.
हं, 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 हं,
आणि यामध्ये आपल्यामध्ये तोतापुरी आहे, काय आहेत विशाख झाडं, हा <clears throat> बदाम आहे, परत हापूस आहे आणि बाकी मग 90% केशर आहे
हं, हं. तुमची लागवड जी आहे ती खरी तर बांधावर आहे आणि वेगळ्या प्रकारे बांधावर असली तरी तुम्ही 3 प्रकारचे झाडं लावलेत.
बांधावरची. हम्म.
काय सांगचाल, अंदाजे कसा दर केशरला कसा दर सुरू आहे किंवा तोतापुरीला कसा आहे किंवा किती उत्पन्न वगैरे मिळतंय तुम्हाला आता?
आता विषय कसा आहे ह्याचा आंब्यांचा की रेग्युलर सीझनला मार्केट सगळं डाऊन असतं.
हं, हं,
त्यासाठी आपल्याला काही वेळेत कल्टर भरलं, म्हणजे कल्टर जर आपण सोडलं आंब्याला तर आपल्याला लवकर मार्केटला माल आला तर आपल्याला जास्त दर मिळतो.
हं,
आपल्याला सुरुवातीला आपण कल्टर ह्या वर्षी नाही भरलं, गेल्या वर्षी आपण कल्टर भरलं होतं, पण ह्या वर्षी कल्टर न भरता आपला माल लवकर आला आणि 110 रुपयाने आपण पहिल्यांदा पहिला माल दिला, 110 रुपये किलोनं केशर.
हं, हं. केशरचा. हं, हं,
आणि त्याच्याबरोबर हापूस बी 110 रुपयाने दिला.
हं, हं,
आणि बदाम आहे का नाही तो आपण 60 रुपयाने दिला त्याच वेळेला, आणि तोतापुरी 60 रुपयाने दिला सुरुवातीचा तोडा यंदा सीझनला.
हं, हं, हं. यंदाच्या सीझन साधारणतः कितीपर्यंत गणित वगैरे गेलं?
आता गणित सुरुवातीचं गणित आपलं टोटल 50 कॅरेट माल निघाला होता आपला.
हं.
त्यामध्ये सरासरी आपल्याला एक 90 रुपयाने बसली टोटल.
90 रुपये.
हां, म्हणजे 110 आणि काय 70-80 रुपयाने काय माल गेला तोतापुरी सगळा धरून.
हं, हं.
तर 50 कॅरेटचा आपलं एक टनभर माल निघाला आपला निघाला होता.
टनभराचा असं किती अंदाजे खर्च?
70,000 रुपये झालं आपलं टोटल.
स 70,000 पहिल्या तोड्यात.
हां, 70,000. हां, पहिल्या तोड्यात. आणि नंतरचा आपण माल आहे तो नंतर आपण काय केलं, परत ते दुसरा तोडा दिला आपण, तो दुसरा तोडा 60 रुपयाने दिला.
हं, हं.
म्हणजे केशरचाच.
केशर.
हां, परत मार्केट कमी आलं आणि 60 रुपयाने दिला होलसेलला.
हं. हं, हं.
तर ते आपलं 36,000 रुपये झालं दुसऱ्या तोड्याला.
36 म्हणजे 1 लाखापर्यंत गणित. हं.
हां, आणि आता आपण जे राहिलेला माल आहे परत दुसरा नंतरचा, तो आता आपण लोकलला घरी 80 रुपये किलोनं होलसेलला विकतोय.
हं. हं, हं, हं.
डायरेक्ट पिकलाला आणि कच्चा सगळाच 80 रुपये किलोनं देतोय आपण जागेवर. चालू आहे आपलं विक्री आता सध्या.
मग घरनं.
घरून चालू आहे.
हं, हं.
ज्याला बाबा पाहिजे तर आपण 80 रुपये किलो देतोय.
म्हणजे केशरची किती झाडं होती साधारणतः तुमचे?
केशरची आपली एक 80-85 झाड आहेत.
म्हणजे 85 झाडात 1 लाख क्रॉस.
नाही, केशरला कसं आहे, केशरचं उत्पादन घेण्यावर आता काय झाडांना 3 किलो 3 कॅरेट माल निघाला, म्हणजे 60 किलो माल निघाला.
हां. हं.
काय झाडाला 20 किलो माल निघाला, काय झाडाला 10 किलो माल निघाला.
हं. हं.
मग सरासरी आपण एक 20 किलो माल धरला एका झाडाला.
हं, हं, हं.
म्हणजे अगदी जरी 110 रुपयाने पहिला गेला, नंतर 60 रुपयाने गेला, जरी सरासरी आपण जरी धरलं किंवा 80 रुपयाने काय गेला, सरासरी आपण जरी 80 रुपयाने धरली सगळी टोटल, तरी एक 1,500-1,500 रुपये एका झाडाला सरासरी माल पैसे निघाले आपले टोटल.
हं. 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 एका झाडाला 1,500.
हां, म्हणजे आपली टोटल 110 झाडं आहे ती.
हं.
एक आजच्या गणित आपल्याला एक 1.5-1 लाख रुपये आजच्या स्टेजला झालं ते.
हं, यंदाच्या वर्षी.
हां, अजून एक 25-30 हजार रुपये होतील.
हं. हे 2 लाखापर्यंत जाईल.
हां, 2 लाखापर्यंत गणित झालं. आपण घरी घरी बी आंबा वापरतोच ना, पाहुणे आहेत, त्यांना नातेवाईक आहे, त्यांना बी देतो आपण आंबा.
हं. हां, नातेवाईक आहेत. हं.
म्हणजे 2-1 लाखापर्यंत त्याचं गणित ह्या वर्षी जुळलं.
हं. जात.
ह्या वर्षी आपला थोडा बदामला थोडा माल आला नाही ह्या वर्षी.
हं.
थोडा आला पण कमी आला बदामला आणि बदामचा अजून माल तुटायचा अजून.
हं, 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 हं. हं. हं, हं.
अजून चालू आहे बदामचं झाड आहे अजून, त्याला माल आपण अजून तोडतोय अजून.
हं. <clears throat> तुम्ही मग बांधावरचंच का निवडलं आंब्याचं गणित?
हां, आता ह्याचं कारण काय आहे की आपल्याला ह्या ठिकाणी दोन्ही फायद्यासाठी आपण आंब्याची बांधावर निवड केली की आपल्याला ह्या ठिकाणी डाळिंब पीक घ्यायचं होतं आणि डाळिंब पिकाला कसं होतंय, उन्हाळ्याचं क्लायमेट वातावरण थंड राहण्यासाठी, उष्णता कमी होण्यासाठी किंवा येणारा जो वाऱ्याचा प्रवाह आहे तो स्लो होण्यासाठी आपण बांधावरची लागवड केली आणि त्यामुळं तेल्याला बी फायद्याच पडते, वातावरण हे राहतंय, चांगलं राहतंय.
हं. हं. वातावरण. उष्ण. हं.
आता ह्या बाजूला इकडे केशर आहे, इकडे आपण डाळिंबीचीच बाग लावलेली आहे आणि इकडे पाठीमागं डाळिंबीचीच बाग लावली, तिकडे बी केशरच आहे सगळा बांधावरती.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. आंब्याचं रोपं कुठनं किंवा कसं नियोजन राहतं किंवा त्याची जात निवडताना काय विचार केला जातो साधारणतः?
आता काय होतंय, <clears throat> आंब्यामध्ये 2, 3, 4 प्रकार आहेत जातीमध्ये.
हं. हं. हं.
आता बदाम आहे,
हं.
हापूस आहे, तोतापुरी आहे.
हं. हं.
दुसरी गोष्ट तुमचा रत्ना आहे, आता नवीन निघाला आहे आणि केशर आहे.
हं. केशर आहे, बरोबर.
आता सध्या कसं गणित आहे की आणि केशरमध्ये दोन प्रकार आहेत, एक आपला देशी केशर आणि एक गुजराती केशर.
हं. हं. बरं. बरं, म्हणजे क्रॉसमध्ये का?
आता हां, क्रॉस. तर आता गुजराती केशरला थोडी साईज मोठी असती, पण चवीला हे असतो, म्हणजे तेवढा स्वीट लागत नाही.
हं. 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 बरं.
आता आपला जो हा आंबा आहे का नाही, हा ओरिजिनल केशर आहे.
म्हणजे जात त्याचे.
हा. जात ओरिजिनल केशर आहे आपला.
म्हणजे हां.
टोटल आंबा ओरिजिनल केशर आहे.
हं.
त्यामुळे त्याचा फायदा असा होतो की इथं ह्या ठिकाणी हे ओळखायचं असतं केशर कुठला आहे तो.
हं.
आता ही जी कोच दिसते ही, ही जर अजून मोठी असते थोडीशी अशी, ओरिजिनल केशर जे आहे का नाही, त्याला ह्या ठिकाणी जी ही चोच असते, तर बारकीशी चोच येते ही चोच.
हं. हं. म्हणजे जसं माडग्याळ आपण मेंढी ओळखतो तसं.
हा हा, तर ही चोच लहान असते ओरिजिनल केशरला आणि त्या केशरला चोच अशी थोडी खाली सारून पण मोठी असते.
हं. हं. हं, हं.
हा, म्हणजे गुजरात केशरला.
क्रॉस मध्ये.
हा, क्रॉसमध्ये. आणि गुजरात केशर हा थोडा साईजला मोठा असतो आणि चवीला फक्त फरक पडतो की चवीला तो ह्याच्यापेक्षा बी कमी चव असते.
हं.
हा हार्ड चव असते. हार्ड म्हणजे कशी, गोडी विथ आंबट या दोन्हीचं मिक्स, हा मिक्स असल्यामुळे एकदम चवीला एक नंबर आंबा आहे आपला.
हं. हं. मिक्स.
ओरिजिनल केशर आंबा आहे आपला टोटल सगळा.
हं, हं, हं. आता तुम्ही ही केशरची झाडं कुठनं केली किंवा आधी कुठल्या विद्यापीठात वगैरे त्याचा स्टडी केलता किंवा भेट वगैरे दिली ते साधारणतः?
आता आपण हा, आता आपण काय केलं होतं, ह्या माहिती यासाठी आपण काय केलं होतं, दापोली विद्यापीठात गेलो होतो.
हं.
दापोली विद्यापीठात जाऊन टोटली आंब्याची सगळी माहिती घेतली.
हं. हं.
परत त्या एरियामध्ये येणारा आंबा.
कुठं? कोकणातला?
कोकणात दापोलीमध्ये.
हां.
हा, त्या कोकणामध्ये येणारा आंबा आणि आपल्या एरियात येणारा आंबा, ह्या दोन्हीच आपण माहिती घेतली.
हं.
पण विषय असा आहे की तो बी केशर चांगला आहे.
हं.
फक्त कसं आहे की आपल्या भागात
वातावरण.
वातावरणातल्या केशरची कलम काढून, म्हणजे वरती काडी काढून आपल्या ह्याच्यावर कलम केल्यानंतर तो आंबा मग आपण इथं आमच्या इथं दडस सरांची नर्सरी आहे, त्यांना आम्ही सांगताना सांगितलं होतं की मला आपल्या लोकल वातावरणातल्या केशर आंब्याची कलम केलेली आंबा मला पाहिजे.
हं. हं, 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 हं.
मग त्यांनी त्या पद्धतीने मी सांगितल्या पद्धतीने मला आपल्या लोकलची केशर आंब्याची कलमं करून ते आंब्याची मला रोपं त्यांनी.
दिले. मग मूळ जात त्या त्या आंब्याची मूळ जात कुठली आहे?
केशरच ना मूळ.
केशर नाही, म्हणजे असं ओरिजिनल कुठलं दापोली विद्यापीठ असं जसं आपण.
ओरिजिनल केशर. नाही नाही, तसं दापोली विद्यापीठातलाच केशर आहे तो.
हं.
दापोली विद्यापीठातलाच केशर आहे, पण तो आपल्या भागामध्ये केशर लागवड केलेल्या हिथली काडी आपण वापरली.
हा, आधी तिथनं रोपं आणली, हिथं प्रॅक्टिकली एक वर्ष 2 वर्ष काम केलं.
हा, आणि 2 वर्ष नाही, त्याच्या उत्पादन झालेल्या झालेल्या आंब्याच्या काडीवरची रोपाची आपण वातावरण सूट झालेल्या त्याची काडी आपण वापरली कलमासाठी.
झालं. हं. म्हणजे ह्या वातावरणाला सूट झाले आधी थोडं. बर. आता आंबा म्हणलं की काय राहतं की ज्यावेळेस आपल्याला आंब्याला कळी येते साधारणतः डिसेंबर, आणि ती कळी गळते, त्याच्यासाठी एक पूर्वतयारी औषध किंवा नियोजन असतं, जसं डाळिंबीसारखं, तसं ह्याचं नियोजन काय राहतं ही फळं राहण्यासाठी किंवा टिकण्यासाठी थोडक्यात?
हम्म. हो हो. हे जर नियोजन आहेच की. आता ह्याचं कसं आहे माहिती आहे का, मुळात पहिला मुद्दा आहे की तुमचा माल मार्केटला पहिल्यांदा येणं गरजेचं आहे.
म्हणजे सीजन मध्ये, म्हणजे एप्रिलला सीजन चालू होतोय.
सीझन आता कसं होतंय, कर्नाटकचा कर्नाटकचा माल मार्केटला याच्या अगोदर आपला माल मार्केटला आला का नाही, माझ्या माहितीने मार्चला माल मार्केटला आला पाहिजे.
हं, हं. स्टार्टला.
स्टार्टला मार्चच्या एंडिंगपर्यंत.
हं, बरोबर.
म्हणजे त्यामुळे काय होतं की हायेस्ट मार्केट असतं त्यावेळेला. मग तो मार्चचं मार्केट यासाठी आपल्याला कल्टरची सिस्टीम, मग कल्टर जुलैला भरलं पाहिजे.
हं, हं,
15 ऑगस्टला भरते ते त्याच्या अगोदर कल्टर थोडं नियोजन केलं पाहिजे.
हं,
आणि कल्टर करून मग फ्लावरिंग आलेलं पहिल्या स्टेजचं फ्लावरिंग सेटिंग व्हायचं महत्वाचं, त्यात बी फरक आहे. तुम्ही जर पहिल्या स्टेजचं जर फ्लावरिंग स्टेज झालं, आपलं सेटिंग झालं, तर तो आंबा लवकर होतो.
हं, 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 हं,
आणि जर पहिल्या स्टेजचं जर फ्लावरिंग सेट नाही झालं, दुसऱ्या टप्प्यातलं सेट व्हायला गेलं, तर मग आपला आंबा लेट लेट होतो.
हं,
त्यासाठी आपल्याला थोडा सुरुवातीला एक 2-3 स्प्रे घ्यायला लागतात.
हं,
त्यासाठी अगोदर 052 34 फ्लावरिंग निघायच्या अगोदर एक 052 34 फवारणी घेतली पाहिजे. स्टोरेज बागत दिलं पाहिजे. 0-0-50चा स्प्रे घेतला पाहिजे.
हं,
म्हणजे आंब्यामध्ये काय होतं, स्टोरेज तयार होतं.
हं,
आणि ज्यावेळेला फ्लावरिंग निघतं त्यावेळेला डेरा फुगल्यानंतर कळी निघायला असताना त्यावेळेला आपण कीटकनाशक घेतलं पाहिजे. बुरशीनाशक कीटकनाशक घेऊन ते आळी हार्ड लेवलचे कीटकनाशक घेतलं का नाही, की ज्यावेळेला फ्लॉवरिंगला आपल्याला हार्ड लेवलचं कीटकनाशक घेता येत नाही.
हं, हं,
मग अगोदरच ते कीटकनाशक घेतलं की सर्व जी ह्या झाडावरती असणाऱ्या आळी असून ज्या सर्व कीटक ते मरतात, म्हणजे झाड स्वच्छ होतं.
हं, हं. स्वच्छ होतं. बरोबर.
आणि ज्यावेळेला फ्लॉवरिंग येतं त्यावेळेला फ्लॉवरिंग निघाल्यानंतर मग हार्ड लेवलचं आपल्याला कीटकनाशक घेता येत नाही. त्यावेळेला माशी असते, सेटिंगचा पिरियड चालू असतो. मग त्यावेळेला आपल्या लो लेवलचे एक 2-3 फवारण्या घेतल्या का नाही त्यावेळेला, की मग एक 2 फवारण्या त्यांना अगोदरची एक 3 फवारणी ह्या वर्षी मी आंबा आणलेला आहे. 3 फवारणीमध्ये, 3 फवारणी.
3 फवारणी. आंब्याचं नियोजन करत असताना वातावरणाचा काय परिणाम राहतो? सीझनेबल कसं राहतं? उन्हाळ्यात काय काळजी घेतली पाहिजे? पावसाळ्यात आणि हिवाळ्यात. 3 ऋतूमध्ये आंब्याचं पीक आणि एक नाजूक पीक राहतं.
नाजूक पीक. तसं आंब्याचं पीक नाजूकपेक्षा म्हणण्यापेक्षा आंब्याचं पीक कसं आहे, कमी कष्टाचं पीक आहे.
हं, हं,
कमी कष्टामध्ये जास्त उत्पादन देणारं पीक आहे.
हं.
एवढ्या मोठ्या म्हणजे नियोजन बी करायची गरज नाही. फक्त तुम्ही हां, इतर पिकासारखं.
जसं इतर पिकासारखं. हं,
आणि घन लागवड पद्धतीनं जर आंबा केला आणि वेळच्या वेळा छाटणी केली तर एकरी उत्पादन चांगल्या पद्धतीने झाडं भरपूर लागतात.
हं, हं.
अगदी 1000 1200 1300 झाड एकरामध्ये लागतं.
हो, डाळिंबसारखं.
डाळिंबीसारखं 1000 1200 झाड एकरात लागतं किंवा त्याच्यापेक्षा बी जास्त झाडं आपण एकरात लावू शकतो आंब्याची.
हं. लावू शकतो.
आणि 4 फुटावर तुमचे ते अगदी 8 बाय 4 वरती सुद्धा लागवड किंवा 12 बाय 4 वर लागवड तुम्ही करू शकता.
हं,
आणि त्याचं उत्पादन एवढं होऊ शकते की तुम्ही 20-20 किलो जरी एका एका झाडाला माल निघाला, 10 किलो माल निघाला तरी ॲव्हरेज झाडाची संख्या जास्त असल्यामुळं अगदी जरी तुम्ही 1000 रुपयांनी जरी ॲव्हरेज धरलं तरी 1500, 1000, 1200 झाडं असतात एकरामध्ये.
हं, हं.
त्यामुळे 10-15 लाखाचं गणित आरामात जुळतं.
बरोबर. हो, जुळ.
पण त्यासाठी तुम्हाला नियोजन करणं गरजेचं आहे आंब्याला.
हं. आंब्या.
लवकर आंबा मार्केटला, कर्नाटकपेक्षा बी आपला आंबा मार्केटला लवकर आला पाहिजे.
हं, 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 हं. काय सांगचाल की भविष्यात कसं तुमचं आंब्याचं नियोजन राहणार आहे? अजून झाडं वाढवणार किंवा कसं काय एकंदरीत आत्ता किती झाडं आहेत?
आता सध्या माझी 110 झाडं आहेत.
हं, हं,
अजून माझा आता हा खडक पलीकडे हार्ड खडक आहे.
हं,
तर त्या त्या ठिकाणी मी आता अजून रान तयार करून माझ्या डोक्यात आहे तिकडे 1 एकरभर आंबा लावायचा मला.
हं,
गणपतीने लावणार आहे मी. आता हा आपला कसा आहे, हे बांधावरचा आंबा आहे.
हं,
आपल्या क्लायमेटसाठी आपण हा आंबा लावला आहे.
हं.
डाळिंबासाठी आपण डाळिंबाचं पीक घेणार होतो भविष्यात, म्हणून आपण अगोदरचा आंबा लावून ठेवलेला आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आंब्याची रोपं निवडताना काय काळजी घेतली पाहिजे? एकंदरीत तुम्ही राहुरी विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठ, दापोली विद्यापीठ, अनेक विद्यापीठात तुम्ही अभ्यास केलाय किंवा एक भेटीसाठी प्रगतशील शेतकरी म्हणून जाता. अनेक वेळा असं होतं की फसवणूक होते जातींमध्ये किंवा जात निवडताना अडचणी येतात आणि काय म्हणते ते मार्केटिंगच्या ह्याच्यामध्ये फसतो माणूस, जाळ्यात अडकतो.
प्रॉब्लेम. त्यासाठी कसं आहे, आपले जे खात्रीशीर नर्सरी आहेत किंवा आपल्याला जी गॅरंटी त्या ठिकाणी वाटते, उदाहरणार्थ विद्यापीठात गॅरंटी आहे किंवा इथं लोकलला आपल्याला जी गॅरंटी आहे, त्या ठिकाणीच रोपं माणसाने घ्यावेत.
हं, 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 हं,
मुळात कसं आहे, अगदी आंबा असू द्या, डाळिंब असू द्या किंवा अगदी तुमचं तरकारीचं पीक असू द्या, कुठलंही पीक घेताना रोपाचं महत्त्वाचं नियोजन होणं गरजेचं आहे.
हं, हं,
आणि शेतकरी रोपाचं नियोजन करायला फसतो.
हं,
शेतकरी काय करतो, शेतकरी अचानक निर्णय नियोजन करतो आणि लगेच रोपं लावायची आणि लगेच जाऊन बघायचं.
हं.
तर माझ्या माहिती असं आहे की आपलं प्लॅनिंग 1 वर्ष 6 महिनं असं प्लॅनिंग पाहिजे, कुठले बी फळपीक लागवड करताना.
बरोबर. हं,
कारण लॉंग टाईपचं पीक आहे ते. ते काय 6 महिन्यात पीक मोडणार पीक नाही. आपलं 20-20 वर्ष, 15-15 वर्ष, 10-10 वर्ष फळबागा चालणारे पीक आहे.
हं,
तर शेतकऱ्यानं, कुठल्याही शेतकऱ्यानं अगोदर व्हिजिट देणं गरजेचं आहे, माहिती घेणं गरजेचं आहे.
हं,
एक 3, 4, 5-6 महिना अभ्यास त्याच्यावर केला पाहिजे. त्याचं आउटपुट किती, इनपुट किती आणि रोपांचं निरीक्षण करून रोपं खात्रीशीररित्या रोपं खरेदी केली पाहिजे. आपल्या शेतकऱ्याचं काय होतंय, पहिल्यांदा लागवडीला शेतकरी फसतोय आणि मार्केटिंगला फसतोय.
हं, हं.
शेतकरी कष्ट करतोय, कष्ट कमी होत नाही. कष्ट हे प्रत्येक गोष्टीला 100% कष्ट करतो, उत्पादन काढणार, कष्ट करणार, पण लागवडीच्या वेळेस चुकीची रोपाची लागवड होणार आणि जरी चांगली लागवड केली असली तर चुकीच्या वेळेला मार्केटिंगच्या वेळेला चुकीच्या पद्धतीने मार्केट.
मार्केटिंगला काय काळजी घेतली पाहिजे? तुम्ही जसं मगाशी एक मुद्दा मांडला, की माल लवकर आला पाहिजे किंवा विक्री करताना व्यापारी किंवा अनेक टेक्निकली पण त्या गोष्टी कळल्या पाहिजेत.
हां, तर आता कसं आहे, विक
त्या कशा राहतात?
कळल्या पाहिजे. आता कसं आहे, ज्यावेळेला आपण मार्केट आंबा करतोय, तर एक आपल्याला माहिती आहे की कुठल्या सीझनला कुठल्या महिन्यामध्ये आंब्याला मार्केट असतं.
हं,
आता कसं आहे, आपला ड्राय एरिया असल्यामुळे आपल्याकडं लवकर म्हणजे आंबा येत नाही.
हं, हं.
मग लवकर आंबा यासाठी उदाहरणार्थ कसं आता आपल्या निसर्गाप्रमाणेच आंब्याचं सर्कल चालू असतं.
बरोबर आहे सर.
पहिल्यांदा कोकणात आंबा येतो.
कोकणात आहे.
कोकणाला संपल्यानंतर परत आपल्याकडं कर्नाटक, कर्नाटक संपल्यानंतर परत नाशिक. हे असं एरिया जात नाशिकला शेवट आंबा जातो.
बरोबर. हं,
नाशिकचा आंबा शेवट मार्केटला येतो. पहिल्यांदा कर्नाटकचा मार्केटला येतो. त्याच्यानंतर आपला हापूस कर्नाटक. त्यासाठी आपल्याला कर्नाटक बरोबर चालायसाठी किंवा कोकणाबरोबर चालायचं असेल तर आपल्याला कल्चरचीच आपल्याला थोडी निसर्गावरती आपल्याला मात केली पाहिजे आणि त्याचं हे बदललं पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर.
कल्टर वापरून आपल्याला लवकर त्याला म्हणजे कळी लवकर निघायचं वेळ पत्रक बदललं पाहिजे. शेवटी आता कसं आहे, पैशासाठी शेवटी बदल केलाच पाहिजे.
हं,
आणि दुसरी गोष्ट आहे की माल विकताना जागेवरती माल विकलाही जातो.
हं. हं.
ज्यावेळेला लवकर मार्केटला माल येतो ना, त्यावेळेला जागेवर माल येतो, पैसे जुळतात.
हं, हं. बरोबर. दुसरं असं की आंबा म्हणलं की कोकणाचे एक ठराविक नाही का देवगड, हापूस असं एक ब्रँड आहेत आणि म्हणजे एक नोकरदार वर्ग किंवा एकंदरीत लोकं काय म्हणतात की आम्हाला देवगड द्या, हापूस द्या, रत्नागिरी द्या.
हं, हं,
मग त्याची तुलना जर आपल्या आपल्या शेतकऱ्यांना बरोबर आपला म्हणजे आपला पण आंबा त्या तुलनेत टिकला पाहिजे म्हणजे त्या मार्केटमध्ये, तर ती कसा ब्रँड टिकवायसाठी काय तुम्हाला वाटतंय?
हं. आता काय झालंय, जसं कोकणला डिमांड आहे, कोकणच्या आंब्याला डिमांड, तसं आपल्या बी आंब्याला डिमांड आहे.
हं, हं,
डिमांड नाही असं नाही. आपला केशर आहे का नाही, माणदेश केशर जो ओरिजिनल केशर आहे, म्हणजे देशी केशर, माणदेश केशर, म्हणजे माणदेश मातीत आलेला केशर किंवा त्या केशरला इतकं डिमांड आहे का मार्केटमध्ये, जबरदस्त डिमांड आहे.
हं. माणदेश केशर. हं,
फक्त काय झालंय की त्या पटीत माल उपलब्ध नाही.
हं, हं. म्हणजे जास्त माल नाही मार्केट, ब्रँड होत नाही.
त्या पटीत माल उपलब्ध होत नाही, त्याचा ब्रँड होत नाही.
बरोबर.
आता काय आज काय झालंय की कृषी विभागाचे आपले जाधव साहेब आहेत, त्यांनी आंब्यावरती त्यांनी काम चालू केले.
हं.
आपले कृषी विभाग लिंगे साहेब आहेत माण तालुक्यातले, त्यांनी म्हणा अगदी आपल्या फरांदे मॅडम आहेत, त्यांनी काय केले, माण तालुक्यामध्ये माणदेश केशर या नावानं त्यांनी ब्रँड काढायला चालू केलेलं आहे.
फरांदे मॅडम. हं,
आणि त्यांचं पूर्ण कल्टर किंवा त्यांचं प्लॅनिंग आहे की माणदेशचा आंबा हा माणदेश केशर म्हणून मार्केटला गेला पाहिजे आणि भविष्यामध्ये माण तालुक्यामध्ये असं तयार झालं पाहिजे की एक माणदेश केशर जसा <clears throat> Devgad हापूस म्हणा, अगदी हापूस, रत्नागिरी हापूस, तसा माणदेश केशर या नावानं भविष्यात ब्रँड होईल.
हं, हं. रत्नागिरी.
आणि अपेक्षा आहे मला 100% शेतकरी आपला तयारीत आहे. आता पाणी भविष्यात आपल्या जयकुमार गोरे आमदारांच्या सहकार्याने आपल्या माण तालुका आता पाणी भरपूर येत आहे, राहिलेल्या भागात आता पाणी येत आहे.
हं. चालू आहे. बरोबर.
त्यामुळं भविष्यामध्ये ज्या शेतकऱ्याला की जास्त कष्ट नाही करायचं पण पैसे घ्यायचे आहेत, तर त्याला आंबा, केशर आंबा निवडायला काही अडचण नाही.
हं. ओके. धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तुमचं नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा. ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला भेटायचं आहे किंवा कॉन्टॅक्ट करून काही प्रश्न असतील तरी तुम्हाला साधू शकतात.
आता कसं आहे, बऱ्याच आता दुसरा एक मुद्दा सांगायचा होता की मला बऱ्याच शेतकऱ्या काय करतात, बांधावरती लागवड जर आंब्याची केली तर आंबा तुम्ही उचलून घेतला पाहिजे.
हं, हं,
पहिला मुद्दा, आंबा कसा ते साईडने सगळी झाड बघ, हा आंब्याला हाईट दिली पाहिजे, उचलून घेतला पाहिजे.
हं, हं, हं. हाईट दिली. हं, बरोबर.
जेवढं तुम्ही आंबा असं उचलून घेताल ना, आता ह्यो आंबा बघा इकडला, ह्या आंबा मी हार्वेस्टिंग केलाय, हा आंबा हाईट दिली आहे, तसा हा आंबा बघा इकडला.
हं. हां, हाईट दिली त्याला. बरोबर.
म्हणजे कसं होतंय, त्यामुळं काय होतंय की हाईट दिल्यानंतर आंब्याची आपल्या बांधावरची आपल्याला कसं आंबा मोठा करायचा आहे.
हं.
हा आंबा मोठा, हा जागा कमी.
बरोबर आहे, बरोबर. जागा कमी राहते.
आता हे बघा, हे सुद्धा आंबा मी हाईट दिली.
हं.
आता कमी जागेत जास्त उत्पादन मिळणार. आता ह्या आंबा कमीत कमी ह्या 3,500 रुपये उत्पादन ह्या आंब्यानं एका झाडाला.
एका झाडाचे.
अजून बी 2-1 हजार रुपये ह्या आंब्याचं होतं, म्हणजे 5,000 रुपये ह्या आंब्यानं उत्पादन दिलं.
म्हणजे साधारणतः 5,000 बरोबर.
म्हणजे एवढं जर उत्पादन तुम्हाला मिळालं, 5,000 रुपये एवढं उत्पादन कुठलं झाड देऊ शकत नाही.
हं.
हं. एका सीजन.
त्यासाठी हां, त्यासाठी माझं कसं मत आहे, बांधावर जे शेतकरी लावायचं ना, त्यांनी बांधावरती बांध पडून न ठेवता शासनाची योजना आहे बांधावरची फळबाग लागवड.
रोजगार हमी.
रोजगार हमी. तर त्यातनं तुम्ही बांधावरची आंब्याची लागवड बिनधास्त करावी आपल्या माण तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी तरी.
हं, हं. म्हणजे अनुदान प्लस फळ.
विथ आणि विथ फायदा होतो, पैसे मिळतात, तुमचा वर्क सगळा खर्च भागतोय बाकी.
हं. म्हणजे लागवडीचा पाण्याचा खर्च सरकारकडून मिळेल.
हां हां, आता काय पहिले शेतकरी काय करतात, खाली बांधाबरोबर आंबा आणि खाली सगळं त्याचा जागेवर आंबा राहतो तळाबरोबर झाड, त्यामुळं तो तोटा होतो.
हं, हं, हं.
ते त्यासाठी हाईट देणं गरजेचं आहे बांधावरच्या.
हाईट. हं.
आणि घन लागवड पद्धतीचा काय विषय ना, ते बी उचलून थोडा घेऊन छटिंग छटणी बिटणी केली पाहिजे.
कटिंग केली पाहिजे.
हां, आता तर माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हं, हं.
मोबाईल नंबर 9970741380. ज्यांना कोणाला काय माहिती पाहिजे असेल बाबा काय आंब्याविषयी किंवा डाळिंब पिकाविषयी, तर त्यांनी फोन केला तरी चालते, त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळेल.
धन्यवाद.